नमस्कार कृषी मित्र विनय कोठावदे, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस. मी आलेलो आहे नाशिक मार्केट येथे. जाणून घेणार आहोत कोथिंबीरचे काय बाजारभाव होते. बाजारभाव प्रचंड तुटलेले आहेत. दादा, काय भाव गेली हो?
शंभर रुपये शेकडा.
एक रुपयाला एक जोडी. अवघड आहे. एक रुपयाला एक जोडी आहे दादा, म्हणजे अक्षरशः वाईट वाटतंय हातात धरायला पण.
तीनशे रुपये काढायचे, शेकडा दिलेले आहेत.
तीनशे रुपये काढायला, तीनशे रुपये काढायला शेकडा दिली
शेकडा दिली, शेकडा शेकडा दिलेला.
आणि खर्च तो लागवडीचा वेगळा.
खर्च तो वेगळाच राहतो.
कुठून आले तुम्ही?
हं? चिंचखेड.
कितून लांब? किती लांब?
चा- चाळीस एक किलोमीटर.
मग त्याचं अजून ट्रान्सपोर्टेशन वेगळं.
हा, तो वेगळा.
अवघड आहे. एक रुपयाला एक जोडी, शंभर रुपये शेकडा भाव गेलेला आहे. अवघड. इतर जाणून घेणार आहोत काय बाजार भाव गेलेले आहे इतर ह्याचे. मला काय गेले हो माऊली?
नऊशे रुपये.
नऊशे रुपये. ही कोणती व्हरायटी?
अशोका.
अशोका. ही अशोका नऊशे रुपये गेलेली आहे, नऊ रुपयाला एक. ती जी आहे ती चायना होती. अर्थातच तिची थोडीशी का रेट कमीच असतात. ही चायना, ही अशोका नऊशे रुपये म्हणजे नऊ रुपयाला एक. भाव गेली हो? काय भाव गेली? हजार रुपये. हजार रुपये शेकडा म्हणजे दहा रुपयाला एक. कोणती व्हरायटी?
रामशेज.
रामशेज आहे. हजार रुपये, हजार रुपये.
व्हिडिओ चालू आहे का?
हां, सहाशे तीस, सहाशे तीस रुपये शेकडा गेलेली आहे. कोणती व्हरायटी आहे? बरं, सहाशे तीस रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो. सो इथे पण काही भाव जाणून घेणार आहोत आपण काय गेलेले आहे. दादा, काय भाव गेली हो? काय भाव गेली?
आठशे आठशे.
आठशे रुपये. कोणती व्हरायटी? अशोका. अशोका आठशे रुपये गेलेली आहे अशोका. काय भाव गेली दादा?
साडेआठशे रुपये.
कोणती व्हरायटी?
ही ये ना अशोका.
अशोका साडेआठशे रुपये गेलेली आहे, साडेआठ रुपयाला एक. सो आशा करतो तुम्हाला कोथिंबीर बाजचा बाजारभावाची आयडिया आलेली असेल. आपण काही इतर भाजीपाला देखील कव्हर करायचा प्रयत्न करूया. काय भाव गेले दादा शेपू?
साडे अकरा.
साडे अकरा रुपये गेलेले ही शेपू. शेपूचा भाव कव्हर करतोय आपण, साडे अकरा. क्वालिटी बघू शकतो, साडे अकरा रुपये गेलेली आहे.
पाच हजार
शेट नाही ना, माल येणार आहे पण म्हणून म्हटलं पटकन आवर गटर.
म्हणजे पन्नास रुपये किलो. पाच हजारपर्यंत गेलेले, पन्नास रुपये किलो. सो आशा करतो तुम्हाला आजचा काय बाजारभाव होता त्याची आयडिया आली असेल. कोथिंबीरचा बाजारभाव कव्हर केलेला आहे आपण, आलाचा केलेला आहे, शेपूचा देखील एक लिलाव कव्हर केलेला आहे. सो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि हे कोथिंबीर उत्पादक, शेपू उत्पादक शेतकऱ्यापर्यंत नक्की पोहोचवा हा व्हिडिओ. धन्यवाद.